कॉँग्रेस जे आहे, ज्यांनी ईव्हीएम वरून प्रचंड आरोप केले राहुल गांधी यांनी, कॉँग्रेस अगदी तळाला दिसत आहे. पंधरा जागांवर लीड आहे फक्त आतापर्यंत कॉँग्रेसला.
कॉँग्रेस पार्टी ही रोजच अ, कमजोर होत चालली आहे. कॉँग्रेस पार्टीचं नेतृत्व राहुल गांधी हे आता हतबल झाले आहेत किंवा त्यांच्या नेतृत्वाला मा- देशाच्या जनतेची मान्यता नाही. केवळ आपले कार्यकर्ते, पक्ष आणि आपलं नेतृत्व टिकवण्याकरता मतदार यादी, ईव्हीएम यावर दोष देऊन या ठिकाणी ते कसा तरी आपला वेळ काढूपणा करतायत. पण त्यांच्याकडे आता मुद्दे नाही आहे, विकासाचे मुद्दे नाही आहे, विकासाचा अजेंडा नाही आहे, कुठल्याही गोष्टीचा अजेंडा कॉँग्रेसकडे नाही आहे. जात, धर्म, पंथाचं राजकारण करणे, समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करणे, धर्माधर्मामध्ये वाद लावणे हेच कॉँग्रेसचं राजकारण.